जय शिवराय सर.
हां, बोला ना.
हां सर, आता म्हणजे थंडी एकदम कमी झालेली आहे सर आणि ऊन देखील तापत आहे सर. आणि शेतकऱ्यांना परत म्हणजे थंडीची चाहूल पाहिजे.
हं, हं.
परत एकदा थंडीचा जोर कधी सुरू होईल? आणि तुम्ही डिसेंबरमध्ये देखील एक डिप्रेशन सांगताय, तर त्या डिप्रेशनचा काय परिणाम होईल?
हं. नक्कीच. बघा, जे काही बंगालच्या उपसागरात सक्रिय झालेलं लो प्रेशर आहे, अवघ्या 2-3 दिवसामध्ये बंगालच्या दक्षिणेकडील खाडीमध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या पूर्व भागाकडे, भारताच्या पूर्व भागाकडे ते धडकणार देखील आहे. पण तिथनं परत युटर्न घेऊन ते आपल्या पूर्वेकडील भागांकडे जाणार आहे, पूर्वेकडील देशांकडे. तर सध्या मॉडेलनुसार कुठलाही मोठा धोका महाराष्ट्रावरती स्पष्ट दिसत नाही. हां, मात्र किरकोळ आभाळ होणं, ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणं, त्यात थंडीवरती परिणाम होणं, 2 दिवस थंडी मोठी, 2 दिवस कमी, अशा प्रकारे राहणार आहे. आणि एकट्या बंगालच्या उपसागरातच नाही तर अरबी समुद्रात सुद्धा लो प्रेशर सक्रिय आहेत. तर सध्या तरी पाहायला गेलं ना तर 10 दिवस महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण नाही आहे. त्याचे पडसाद राहतील 1-2 डिसेंबरला की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी, अहिल्यानगरसारख्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती पाहणं, WDचं वातावरण सक्रिय असणं, यामध्ये पावसाचे फटके किंवा पावसाचा प्रभाव याच्यामध्ये स्पष्ट दिसत नाही आहे. आणि जे काही बंगालच्या उपसागरात सेन्यार नावाचं जे काही चक्रीय स्थिती आहे याचा सुद्धा प्रभाव महाराष्ट्रावरती नाही आहे. किरकोळ अशा ढगाळ वातावरणाचा आणि मागील जसं 22, 23, 24ला वातावरण बिघडलंय अशा प्रकारच्या वातावरणाचा परिणाम पाहायला मिळू शकतो.
हां सर.
हां.
नक्कीच सर, म्हणजे आता पुढील 10 दिवस तर काही पावसाळी हे नाही तर, पण डिसेंबरमध्ये काही राहू शकतं का सर पावसाचं वातावरण?
साहजिकच आहे. डिसेंबरच्या 20 किंवा 21 तारखेला अशा प्रकारचं वातावरण सक्रिय होऊ शकतं, ज्याने पुन्हा महाराष्ट्रावरती एक ढगाळ वातावरण किंवा पावसाची शक्यता सध्या मॉडेलनुसार सांगता येत नाही.
हां सर.
कारण की इथून पुढे जे काही डिसेंबर आहे, नोव्हेंबर झाला आहे, आता डिसेंबर असेल, जानेवारीसुद्धा असेल, याच्यामध्ये मोठे अपडेट्स मिळतील याची शक्यता कमी आहे. म्हणजे घाबरण्यासारखी परिस्थिती नाही आहे. पण हां, हे जे काही वातावरण सक्रिय आहे ना, हे कांदा उत्पादकांना, पालेभाज्या उत्पादकांना, वेलवर्गीय पिकांना धोकादायक ठरू शकतं. कारण की याच्यामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होईल अशी पद्धतीची धुई, हिमधुई असे पडसाद मात्र नक्की आहे.
हां सर. हां सर, आणि तुम्ही जे तोडकर हवामान अंदाज ॲप जे लॉन्च केलेलं आहे त्यामध्ये एक 100 रुपयाचा कोर्स आहे सर, तर त्या कोर्समध्ये काय काय भेटेल हे शेतकऱ्यांना, त्यामधून काय फायदा भेटेल याबद्दल सांगा ना सर.
हे पहा, आपलं ॲप्लिकेशन लॉन्च झालं आहे, त्याला होऊन 8 दिवस पूर्ण झालेत आणि ॲप्लिकेशनमध्ये 2-3 आपण कोर्स पण लॉन्च केलेत. पहिला कोर्स यामध्ये बऱ्याचशा जणांना हवामान अंदाजाची आवड आहे, जशी मला होती, इतर पोरांनाही होती, त्यातले काही हवामान अभ्यासक पण झालेत. पण काही माहिती आपल्यापुरती मर्यादित न ठेवता आपण इतरांनाही शेअर केली पाहिजे, बरोबर आहे का? पण हे करत असताना आपण काय केलं की ही माहिती योग्य माणसाच्या हातात जर पोहोचली तर ती चांगलं होईल.
हां सर.
त्यामुळे आपण काय केलं, कृषी केंद्र, प्रगतशील शेतकरी आणि ज्यांना आवड आहे अशा आणि जे रील्स बनवतात, व्हिडिओज बनवतात, सोशल मीडियावरती वर्किंग करतायत, अशा पोरांना सुद्धा आपण त्याच्यामध्ये संधी दिलेली आहे. आणि विषय असा नाही की ते आपण चेक करत नाही की कोणी यावात कोणी नाही, तुम्ही कोणी येऊ शकता, पण तुम्हाला त्याची आवड पाहिजे पहिली गोष्ट. त्याचे आपण 2-3 एपिसोड टाकले पण त्याच्यामध्ये की कुठलं सॉफ्टवेअर यूज करायचं कुठलं नाही. त्याची मात्र मी थोडी फी ठेवलेली आहे. ती फी यासाठी ठेवलेली आहे, जो ॲप्लिकेशनवरती खर्च झाला आहे, ज्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्या खर्चाचे भागीदार तुम्ही पण व्हायला पाहिजे. तर त्यामुळे तुमच्याकडनं त्या ॲप्लिकेशनच्या मार्फत 1154 रुपये काहीतरी कटत आहेत. 1100 रुपयाचा कोर्स ठेवला आहे, पण ते पुन्हा हेडिंग चार्जेस, इंटरनेट चार्जेस, तुम्हाला मॅसेज येणं वगैरे त्याचे चार्जेस कटतात. आणि त्या कोर्समध्ये तुम्हाला 12 महिन्याचा शेड्यूल दिलेला आहे, म्हणजे 1 महिना नाही आहे, 2 महिने नाही, चक्क 12 महिने. कारण की 12 महिन्याचं का दिलं आहे, पहिली गोष्ट तुम्ही 1-2 महिन्यातच त्याच्यामध्ये परफेक्ट व्हाल. ज्यांची बुद्धिमत्ता चांगली अशा शेतकऱ्यांना, विशेषतः कृषी केंद्रांना का टार्गेट केलं आहे तो पण विषय क्लिअर करतो की कृषी केंद्राकडे काय असतं, शेतकरी वर्ग जास्त वेगाने येतोय आणि नको त्यावेळेला आपण जर समजा तणनाशक मारायचा प्रयत्न केला तर तो कृषी केंद्र अगोदरच सांगेल की दादा या 2 दिवसामध्ये पाऊस नाही आहे आणि बऱ्याच पिकांवर तणनाशक मारून करपलेलं आहे, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग जर दुकानदार सांगत असेल की पाऊस नाही आणि ह्या दिवशी पाऊस येईल तर त्या दिवशी मारायला काही अडचण नाही, अंदाज आहे, थोडं मागे पुढे पण होईल. आणि शेवटी मारलेल्या तणनाशकाला एक दिवस उशीर आला तर काही हरकत नाही, पण पाणी पाहिजे. तर अशा गोष्टीची माहिती आपला कृषी केंद्र देखील प्रोव्हाइड करेल, त्याला पण त्या कोर्समध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. प्रगतशील शेतकरी, बरेचसे शेतकरी असे आहेत की लाखो 10 लाखांचा 20 लाखाचा माल आपल्या पालेभाज्यामधनं किंवा आपल्या पिकांमधनं घेत असतो. त्या शेतकऱ्याला हवामानाची गरज आहे आणि 1000 रुपये खर्च करून तो लाईफ टाईमसाठी जर चांगला माहिती काढणारा जर ठरला ना, तो स्वतः शेती पण प्रगतशील करू शकतो. आणि सोशल मीडियावरती नाचणारे फालतू व्हिडिओ टाकण्यापेक्षा आपला स्वतःचा एक अंदाज बेस म्हणून तयार केला ना, तर त्यांना सुद्धा तिथे माहिती प्रोव्हाइड करायला सोपी जाते. तर अशा प्रकारचा तो कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की 100 रुपयामध्ये आपण काय केलेलं आहे की जे काही लॉंग, ठीक आहे, आपण कोर्समध्ये आपल्याला शिकायचा इंटरेस्ट नाही वगैरे वगैरे एवढे पैसे आपण घालू शकत नाही, पण 100 रुपयाचा केलेला आहे, 120 रुपये तिथे पेड करावे लागतात, 125 जरी बहुतेक. आणि तिथे पेड केल्याच्या नंतर तुम्हाला त्यामध्ये लांब पल्ल्याचे अंदाज 1 डिसेंबरपासून पाहायला मिळतील, ज्यामध्ये बरेच शेतकरी विचारत आहेत की आता ऊस लावला आहे आम्ही, पुढच्या वर्षी पाणी कमी पडेल का, तर लॉंग टर्ममध्ये ते सविस्तर सांगितलं आणि मोजके शेतकरी असतात. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता हळद उत्पादक शेतकरी हळद वाळवायची वगैरे, आता आपण सगळ्या महाराष्ट्राला एका छोट्याशा व्हिडिओमध्ये, 6 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये किंवा 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती देतोय. पण प्रत्येक जणाला काय वाटतं की आपल्याला स्पेशली आपल्या जिल्ह्याचं पण आणि तालुक्याचं पण नाव घ्या, एक्झॅक्टली आपण त्या व्हिडिओमध्ये ते पण प्रोव्हाइड करणार आहे.
हां सर, नक्कीच.
हं,
शेतकऱ्यांना मी हेच सांगेल सर की ते ॲप लॉन्च करण्यामागचं जे हेतू आहे तो म्हणजे अनेक हवामान अभ्यासक म्हणजे यूट्यूबवर सगळा म्हणजे बाजार झालेला आहे हवामान अभ्यासकांचा आणि कोणत्या क्वालिटीचे ते समजत नाही यूट्यूबवर, पण त्यासाठी हे ॲप लॉन्च केलेलं आहे तोडकर सरांनी.
हं, हं, हं.
तर तोडकर हवामान अंदाजवर तुम्हाला लांब पल्ल्याचे देखील अंदाज पाहता येणार आहे. तसं
आणि याच्यामध्ये सुद्धा त्या गोष्टी होणारच आहेत. भरपूर लोकं जॉईन झालेत, अजूनही बरेचसे लोकं जॉईन होणार आहेत आणि याचा सुद्धा बाजार होणारच आहे. पण आपण त्यामध्ये काय करणार आहे, शेवटी कोण परफेक्ट झाले याचं एक सर्टिफिकेट देणार आहे आणि आपल्या चॅनलवरती त्याचं प्रमोशन देखील करणार आहे. जो चांगला माहिती काढत असेल, चांगली माहिती प्रोव्हाइड करत असेल, त्याला एक सर्टिफिकेट आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेनंतर देणार आहे आणि नंतर शेतकरी त्यांचे अंदाज पाहू देखील शकतात. आणि शेवटी अंदाज आहे, माझा सुद्धा 12 महिन्यातून एखादा अंदाज मागे पुढे होत असतो, तसं त्यांचा पण होऊ शकतो, त्याचा काही विषय नाही. पण बऱ्यापैकी परफेक्ट करणार आहे आणि 36 जिल्ह्यांना 36 देऊन सुद्धा त्या तालुक्यानुसार सुद्धा एक एक माणूस आपण तिथे करणार आहे. सध्या तरी आपण बघितलं तर 15 जण आले आहेत तिथे, अजूनही त्यामध्ये 20-25 जण येण्याची शक्यता दाट आहे.
हो सर, नक्कीच. ज्या शेतकऱ्यांना म्हणजे हवामान शिकण्याचा इंटरेस्ट असेल, तसेच काही कृषी सेवा केंद्रावाले जर बघत असेल तर नक्कीच आपण ते ॲप इन्स्टॉल करून तो कोर्स नक्की परचेस करावा. 1125 रुपये फी आहे सर त्या कोर्सची.
1150. हां.
हां, 1150. आणि दुसरा जो कोर्स आहे तो 100 रुपयांचा कोर्स आहे. त्यामध्ये जर आपल्याला नसेल शिकायची इच्छा नसेल किंवा आपल्याला जमत नसेल, फक्त आपल्याला अंदाज हवे असेल लांब पल्ल्याचे म्हणजे 2-3 महिन्याचे, तर तिथे अगोदर अपडेट मिळेल. यूट्यूबवर तर मिळणार आहे, पण यूट्यूबवर एवढ्या फास्ट अपडेट मिळणार नाही. त्यासाठी तो कोर्स नक्की जॉईन करावा. त्यामुळे 100 रुपयामुळे लाखोंचा फायदा तुमचा तिथे नक्कीच होईल.